काळेपडळ पोलीस स्टेशन हद्दीमध्ये पुणे मनपा निवडणूक सन दोन हजार सव्वीसच्या अनुषंगाने रूट मार्च घेतल्याबाबत आज दिनांक तेरा एक दोन हजार सव्वीस रोजी आगामी पुणे मनपा निवडणूक सन दोन हजार सव्वीसच्या अनुषंगाने कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये तसेच मनपा निवडणूक शांततेत पार पाडावी याकरिता काळेपडळ पोलीस स्टेशन हद्दीत सायंकाळी साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान तरवडे वस्ती, वाडकरमळा, सय्यदनगर, चिंतामणीनगर, सय्यदनगर रेल्वे क्रॉसिंग, श्रीराम चौक, Runwal society, Gangavele society, Sathenagar, Alka society, सा ससानेनगर, हांडेवाडी रोड, महम्मदवाडी या परिसरात पायी रूट मार्च काढण्यात आला. सदर रूट मार्चकरिता एक वरिष्ठ पोलीस निरीक्षक, तीन सहाय्यक पोलीस निरीक्षक, नऊ पोलीस उपनिरीक्षक, एस आर पी एसचे बावीस जवानांचे प्लॅटून, पोलीस स्टेशनकडील पंचेचाळीस पुरुष महिला अंमलदार, क्रॉप्स चोवीस मार्शल आणि सी आर मोबाईलवरील आठ अंमलदार असेच पंचावन्न होमगार्ड असे एकूण तेरा पोलीस अधिकारी आणि एकशे तीस पोलीस अंमलदार यांच्या उपस्थितीत माननीय वरिष्ठांच्या आदेशानुसार रूट मार्च घेण्यात आला आहे. तसेच काळेपडळ पोलीस ठाणे हद्दीत कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये याकरिता योग्य तो बंदोबस्त करण्यात आला आहे.